ವಿನೂತನವಾಗಿ ನಿರ್ಮಾಣಗೊಂಡು ಬೆಳ್ಮಣ್ಣು ಪಕ್ಕಲ ಸಂತ ಆಂಥೋನಿಯವರ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರದ ನೂತನ ಕಟ್ಟಡದ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಾರಂಭ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಜರುಗಿತು. ನೂತನ ದೇವಾಲಯವನ್ನು ಮಂಗಳೂರು ಧರ್ಮ ಪ್ರಾಂತ್ಯದ ನಿವೃತ್ತ ಧರ್ಮಾಧ್ಯಕ್ಷ ಅಲೋಷಿಯಸ್ ಪೌಲ್ ಡಿಸೋಜಾ ಉದ್ಘಾಟಿಸಿದರು. ಇದೇ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಮಂದಿರವನ್ನು Udupi ಯ bishop doctor Gerald Isaac Lobo ಅವರು ಆಶೀರ್ವದಿಸಿ ಪವಿತ್ರ ಬಲಿಪೂಜೆಯನ್ನ ನೆರವೇರಿಸಿದರು. ದೇವಾಲಯದ ಆಶೀರ್ವಾದನೆಯನ್ನ ಅಲಹಾಬಾದ್ನ ಬಿಷಪ್ ಡಾಕ್ಟರ್ ಲೂಯಿಸ್ ಮಸ್ಕರೆನ್ಹಸ್ ಅವರು ನಡೆಸಿದ್ರು. ಶಿವಮೊಗ್ಗದ ಬಿಷಪ್ ಡಾಕ್ಟರ್ ಫ್ರಾನ್ಸಿಸ್ ಸೆರಾವೋ ಅವರು ಧರ್ಮೋಪದೇಶ ನೀಡಿದ್ರು. ತದನಂತರ ನಡೆದ ಸಭಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಡಾಕ್ಟರ್ ಜೆರಾಲ್ಡ್ ಐಸಾಕ್ ಲೋಬೋ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ವಹಿಸಿದ್ರು. ಅತಿಥಿಗಳಾಗಿ doctor Aloysius Paul D'Souza, doctor Louis Mascarenhas, doctor Francis Serrao, ಕರ್ನಾಟಕದ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯ ಐವನ್ ಡಿಸೋಜಾ, ಶಿರ್ವಾ ವಲಯದ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರು ಫಾದರ್ ಡಾಕ್ಟರ್ ಲೆಸ್ಲಿ ಡಿಸೋಜಾ ಸೇರಿದಂತೆ ಹಲವರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ದರು. ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ದೇವಾಲಯದ ನಿರ್ಮಾಣಕ್ಕೆ ಧನ ಸಹಾಯ ನೀಡಿದ ದಾನಿಗಳನ್ನ ಮತ್ತು ಕಟ್ಟಡ ನಿರ್ಮಾಣದಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿದ ಎಲ್ಲಾ ಕುಶಲಕರ್ಮಿಗಳನ್ನ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು. ವಿಶೇಷವಾಗಿ ಚರ್ಚ್ ನಿರ್ಮಾಣದಲ್ಲಿ ಮುಂದಾಳತ್ವ ವಹಿಸಿದ ಪ್ರಧಾನ ಧರ್ಮಗುರು ಫಾದರ್ ಫ್ರೆಡ್ ಮಸ್ಕರೆನ್ಹಸ್ ಮತ್ತು ಸಹಾಯಕ ಧರ್ಮಗುರು ಫಾದರ್ ಅರ್ನಾಲ್ಡ್ ಮಥಾಯಸ್ ಇವರನ್ನ ಸನ್ಮಾನಿಸಿ ಗೌರವಿಸಲಾಯಿತು.
बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे.
Round of applause. आयकना. इल्लें मात उलोवचें कित्याक आमकां वेळाचो अभाव आसा. वर्कान कूल कस्टमर, कूल एज कुकुंबा म्हणटा.
भयणीनो, मिसाचें बलिदान आतां आमी आराम करता.
संतोष कितें म्हळ्यार चार जाण तांबडे पिंदाचे बिसाय बसल्यात, तांच्या तांकां पळोवन चिंते खुशी म्हाका. म्हजें 50% काम हांगा पळोवन जालां. चार जाणां बीस साहेबांक, चार जाण बीस साहेब हांगासर वेदिके काडलो फादर आमचो रेवरंड फादर फ्रेड मास्करिनसाक हांव पयले सुवातेर देव बरें करूं म्हणटा. नंदळिके या मंजर बलके म्हणचे आसले आमी हांगा ह्या गांवाक. हांव 1994 हांगा MLA इलेक्शनाक रावल्लो. कापू विधानसभा क्षेत्र मंजेर बलके येतालें. हांव येणें आयल्यार रेमिडियाच्या घरा येणें पुरो भोंवंक वतालो. ते देखून म्हाका ह्या गांवची परिचय आसा, बोळाची परिचय आसा. बोळांत हांव ICYMचो सेंट्रल डायसिसाचो अध्यक्ष जावन आसलो. शिरवा वारड्याचो 4 वर्सां हांव अध्यक्ष जावन आसलो ICYMचो. तदळ आमी कदाळय खंयचीय कार्यक्रम दवरची जाल्यार ती पुरा बोळांत दवरची. कित्याक बोळा तदळा इल्ली पिरगजी ल्हानशी पिरगज आनी इल्लीशी कुटुंबां आसची पिरगज. आमी थंय तचेर पेटेक वयचे फुडें बोळाक वचून थंयसर आमची कामां करताले हांव. ते देखून म्हाका ल्हान आसतनाय हो उडास आसा. हांवें ल्हान आसतनाय हांगा आसली सेंट एंटनी आश्रमाची ही कालें चॅपल आसा ही हांवें तदळाय पळयल्लें आसा. ते देखून आज म्हाका हांगा येवन पळयतना इतली व्हडली इगर्ज फादर फ्रेड्डीन कशी बांदली गी म्हूण भारी आश्चर्य जालें. आतां इगर्जीच्या की व्हडली इगर्ज आसा आनी बिसायबाडे बसुल्या कडेन विचारलें काय इगर्ज म्हण करची अंदाज आहा गी म्हूण. इगर्ज करची अंदाज इल्ले कश्ट आहात, जण उणें आहा तेणें, पूण एक बरें श्रैन जावन एक पुण्यक्षेत्र जावन वाडोवन येवची सगळी संदर्भी हांगा आसा. कित्याक सेंट एंटनी आश्रम म्हणटना हांव मँगलोरांत आतां रावचें वेलेन्सिया लागीं रिट्रीट हावस आनी सेंट एंटनी आश्रमाचें मोदें म्हजें घर. ते देखून म्हाका गुत्त आसा की मँगलोरचे सेंट एंटनी आश्रमाक हिंदुवांचे अन्य जातीचे कितले जण येवन मागोवन तांणी काले मागलां की तें काणगोवन तांणी पाटी वेचें हांवें पळयलां. मात्र न्हय तांणी मस्तू जाणांनी म्हाका सांगलें आसा म्हजें घर खंय म्हळ्यार मस्तू जाण अक्रिस्तांव लोक काले म्हणटात सेंट एंटनी ಆಶ್ರಮದ ಮನೆ ಹತ್ತಿರ ಅಲ್ವಾ, ಆಶ್ರಮದ ಹತ್ತಿರ ನಿಮ್ಮ ಮನೆ ಇರುವುದಲ್ವಾ म्हूण सांगतात खंय पयशे गावता इल्ले. ते देखून सेंट एंटनी आश्रमाची हे चॅपल निजाकी बारी आर्किटेक्चरली ब्युटिफूल.
येदोळ स्वामी आयकल्ले बरी सांत आंतोनीन हांगासर पकालांत एक वर्तें अजाप केलां. ताची 13 असर्यां आमी हर एकलो जाणाव, पूण हें 14वें असर्यें चड म्हत्वाचें म्हूण भोगता. ल्हानशें कोलवाचें घर आसलें, क्रमेन एक ल्हान कोपेल जालें आनी आतां एक बृहत आमी म्हणयत हांगासर हें केंद्र उबें जालां. साबार वर्सांचें स्वपन आज जारी जालां. हांगासर हें केंद्र म्हणच्या की हें जावन आसा आमच्या लोकांची भोगनां, तांचो त्याग, तांणी वरायिल्लें रगत, हें सर्व सांगाता घालून बांदलेलें हें मजबूत आमी म्हणयत देवाचें घर. सीच्या तर्फेन हांगासर ह्या बिल्डिंगाक प्लॅन आनी आसा वय काम करतले आसले, पूण हें सगळें मातें मारिल्लें तांणी जावन आसा. एका कुलकारा बरी सकाळीं तावन सांज पर्यंत ताणें हांगासर वावर केला. हांवें म्हज्या दोळ्यांनी पळयलां. मस्त फावटी भेट करूंक येता आसतना ते सगळो दीस हांगासर उबे रावन कामागारांक मार्गदर्शन दिवचें, कामागारा बरीच काम करचें आनी त्या देखून आज आमकां हें इतलें सोबीत आकर्शीत देवाळ पावो जालां. आनी त्या देखून डीएसीच्या तर्फेन आनी तुमच्या जमलेल्या सुमेस्तांच्या तर्फेन तांकां हांव देव बरें करूं म्हणटा. सांत आंतोनीची विशेश ससाय आनी मजत तांचेर हांव मागता. मुखल्या दिसांनी तोच सांत आंतोन तांकां जायसची भलायकी आनी सगळीं देणी पावो करून दी म्हणून मागता.